सोलापूर मनपाची धडक कारवाई. पात्रूड चौकातील सार्वजनिक जागेवर 15 अनधिकृत शेड जमीनदोस्त. सोलापूर शहरातील पात्रूड चौक परिसरात गेल्या अनेक महिन्यापासून सार्वजनिक जागेवर झालेल्या अतिक्रमणांवर अखेर मनपाने आज गंभीर आणि कठोर कारवाईचा बडगा उगारला. मनपाच्या 24 आसनी सार्वजनिक शौचालयांच्या जागेवर बेकायदेशीररित्या पाडकाम करून उभारलेले 12 ते 15 अनधिकृत पत्र्याचे शेड आज जेसीबीच्या साहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आले. ही जागा अतिक्रमणाखाली गेल्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर असामाजिक घटकांचा वावर वाढला होता. यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी मनपाकडे तक्रारी दाखल केल्या होत्या. या तक्रारीची गंभीर दखल घेत मनपा प्रशासनाने आज सोमवार दिनांक 24/11/2025 रोजी सकाळी अतिक्रमण पथकासह घटनास्थळी धडक दिली. अतिक्रमण विभाग प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पोलिसांच्या कडक बंदोबस्तात कारवाईला सुरुवात केली. जेसीबीच्या मदतीने सर्व पत्र्याचे शेड पूर्णपणे हटवून सार्वजनिक जागा पुन्हा मोकळी करण्यात आली आहे.